दरम्यान कोर्टामध्ये नेमकं काय झालेलं आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. काही सांगायचं आहे का? नाही. आरोपीचे व्हॉइस रेकॉर्डिंग केलंय, ते सील केले. कोरटकरनं मुक्काम केलेल्या हॉटेलला नोटीस पाठवली आहे. आरोपीला अनेकांनी मदत केल्याचं समोर आलंय, त्याचा तपास करायचा आहे. आरोपीनं तपासात अनेकांची नावं घेतलीत, त्यांचा तपास करायचा आहे. कोरटकरला कुणी आर्थिक मदत केली का ते तपासायचं आहे. आरोपीला पाच दिवसांची पोलीस कोठडी वाढवून द्यावी. कोरटकर सिकंदराबाद, हैदराबाद, नागपूर, तेलंगणामध्ये फिरलाय. जो तपास करायचा आहे तो पोलिसांनी केलाय. तीन दिवस पोलीस तपासासाठी पुरेसे आहेत. आता पुन्हा पोलीस कोठडीची गरज नाही, न्यायालयीन कोठडी देण्यात यावी. आरोपीनं पळून जाण्यासाठी अनेक वाहनं वापरली, ती सर्व जप्त करायची आहेत. पळून जाताना सोबत कोण होतं याचा तपास करायचा आहे, पोलीस कोठडी द्यावी. कोरटकर प्रशिक पडवेकर, धीरज चौधरी, हिफाजत अली आणि राजू जोशीच्या संपर्कात होता. धीरज चौधरी बुकी आहे. बुकी आणि कोरटकरचा काही संबंध आहे का हे तपासायचं आहे. धीरज चौधरीला बुकी म्हटल्यानं कोरटकरचे वकील आणि असीम सरोदेंमध्ये खडाजंगी. आरोपीचे वकील इंद्रजित सावंतांचे वकील असीम सरोदेंमध्ये वाद. असीम सरोदेंचा आवाज म्यूट करा. तुम्ही सर्वांचे आवाज बंद करणार का? तुम्हाला Maharashtra चा आवाज बंद करायचा आहे का? कोरटकरला दोन दिवसांची पोलीस कोठडी.
Zee चोवीस तास.